Yes, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. येस, तर लक्षात घ्या, महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग M J P one forty four for J E and forty eight vacancy for civil engineering assistant. Already कालच्या डेटमध्ये संपूर्ण जाहिरात ही प्रसिद्ध झालेली आहे. फॉर्म फिलिंगच्या डेट तुमच्या एक सात ते आठ दिवसानंतर तुमचे फॉर्म फिलिंग सुरू होणार आहेत. जवळपास बारा डिसेंबर शेवटची तारीख आहे आणि बट ऑब्विस तुमचा पेपर सुद्धा जानेवारीच्या एंडला किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीला तुमचा पेपर या ठिकाणी कंडक्ट केला जाणार. डिप्लोमाचा विद्यार्थी असेल किंवा डिग्रीचा विद्यार्थी असेल, दोन्ही विद्यार्थी दोन्हीही पोस्टसाठी, जेईच्या पण पोस्टसाठी आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट सीईएच्या पोस्टसाठी सुद्धा दोन्ही विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल झालेले आहे. डिप्लोमा पण, डिग्री पण, ट्वेल्थ प्लस डिप्लोमा पण, ट्वेल्थ प्लस डिग्री पण. तुमच्याकडे फक्त कुठलंही एक सर्टिफिकेट हवंय, कुठलंही एक तुमच्याकडे त्या ठिकाणी पदवी किंवा पदविका या ठिकाणी असली पाहिजे. तुम्ही सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी नक्की फॉर्म भरू शकणार. बट सगळ्यात इम्पॉर्टंट आणि थोडं चेंज असणारा पॅरामीटर जो तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे, that is all about selection procedure. बरोबर आहे. आता तर कमीत कमी माझं तरी असं एक म्हणणं आहे की जो एमजीपीने पॅटर्न दिलाय ना, हा पॅटर्न जवळपास सगळ्या डिपार्टमेंटनी आणि सगळ्या विभागांनी लागू कर करण्याची फार जास्त गरज आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट तर सिलेक्शन झाल्यानंतर असलेला बॉन्ड आणि सगळ्यात इम्पॉर्टंट सिलेक्शन घेण्यासाठी जो क्रायटेरिया आहे, हा क्रायटेरिया सगळ्यात बेस्ट या ठिकाणी एमजीपी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाने घेतलेला आहे. यामध्ये सिलेक्शन घेण्यासाठी फक्त आणि फक्त पेपरमध्ये मार्क घेऊन चालणार नाही. सिलेक्शन घेण्यासाठी आता या ठिकाणी नॉर्मलायझेशन जे तुमचं होणार आहे ते संपूर्ण वेगळं होणार आहे आणि बेस्ट होणार आहे. मी तुम्हाला दोन परीक्षांमधला फरक सुद्धा समजून सांगतो की जर हाच पेपर रेग्युलर किंवा ॲव्हरेज नॉर्मलायझेशन झाला तर काय फरक पडला असता, आणि हाच पेपर जर एमजीपी ज्या पॅटर्नने घेत आहेत त्या पॅटर्नने जर पेपर झाला तर त्याचा काय फरक पडतो लक्षात घ्या. इथे लक बाय चान्स आता कोणत्याच विद्यार्थ्याच्या हातात राहिलेलं नाही. जो विद्यार्थी जेन्युअन जे कॉम्पिटिशन असेल, जर खरंच तुमचा पेपर हार्ड असेल तरच नॉर्मलायझेशन होणार, असं वेगळं या ठिकाणी काही होणार नाही. आता आता तुम्ही जर बघितलं ना, पीडब्ल्यू डीला, डब्ल्यू आर डी सी एला, okay, W C D जेईला, त्याच्यानंतर जिल्हा परिषदला वगैरे तुम्ही जर बघितलं तर एक पोरगा एकशे चाळीस मार्क घेतो आणि नॉर्मलायझेशन होऊन त्याचे मार्क लगेच एकशे ऐंशी आणि एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी असे मार्क होतात आणि त्या पोराचं नाव दिसतो.
तुमच्या मेरिट लिस्टमध्ये. आणि तोच विद्यार्थी जो विद्यार्थी एकशे पन्नास मार्क घेतो त्याचे मार्क न वाढता वाढत पण नाही, तेवढे पण राहत नाही, तो विद्यार्थी डायरेक्ट एकशे चौतीस एकशे पस्तीस वर येतो, त्याच्यामुळे त्याचं सिलेक्शन होतंय. म्हणजे पेपरमध्ये मार्क घेतले त्या पुराणी आणि सिलेक्शन झालं दुसऱ्याच. हे पॅरामीटर आता पूर्ण प्रकारे एमजीपी मध्ये बंद, अजिबात ते तुम्हाला आता दिसणार नाही. ओके, आता बघा, हा कुठले सब्जेक्ट वाचायचे आहेत लक्षात घ्या. तुमचा सिलेबस काय असणार आहे, नऊ सब्जेक्ट कोणते अभ्यास करायचे आहे या संदर्भात माझा दुपारी एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये तुम्हाला सगळं कळून जाणार. आता लक्षात घ्या, सगळ्यात इम्पॉर्टंट कट ऑफ तुमचा कसा लागेल आणि निगेटिव्ह मार्किंग कशा प्रकारे तुम्हाला आहे हे सगळं आता तुम्ही समजून या ठिकाणी घ्यायचं आहे. तत्पूर्वी भूमी अभिलेख भरती दोन हजार पंचवीस चा नॉन स्टॉप जीएस जीके चा video, okay, non stop G S G K चा व्हिडिओ हा माझा उद्याला लाईव्ह फॉर्मॅटमध्ये राहणार आहे रे. ओके, पन्नास मार्काचं जे तुमचं भूमी अभिलेखचा पेपर आहे ऑलरेडी डेट डिक्लेअर झालेले आहे. मी कालच्याच व्हिडिओ सांगितलं होतं, जर भूमी अभिलेखचा पेपर तेरा आणि चौदा तारखेला व्हायचा असेल तर पाच तारखेपर्यंत अपडेट येणार, पाच तारखेपर्यंत हॉल तिकीट येणार आणि कालच्याच डेटमध्ये सगळं अपडेट आलं. That means की तुमचा पेपर तेरा आणि चौदा नोव्हेंबरलाच आहे. शेवटचे सात दिवस आहे. या शेवटच्या सात दिवसात आणखी एक मदत तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी, complete G S G K non stop, बिलकुल तीन ते चार तास हे संपूर्ण व्हिडिओ उद्या तुमच्यासाठी राहणार. ओके, ते तुम्ही युट्यूब वरती आपल्या चेक करायचं आहे. जातो आपल्या पुढच्या जाहिरात क्रमांक दिनांक चार अकरा, ऑलरेडी कालच्या डेटमध्ये हे संपूर्ण आता पब्लिश झालेलं आहे. मी सेम काही वाचत नाही, मी जातो आपल्या डायरेक्टली आता आपल्या मुद्द्यावरती, जो मुद्दा तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना लक्षात ठेवायचा आहे. चार नोव्हेंबरलाच नुकतीच काल जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. बघा रे काय म्हणते, सगळ्यात इम्पॉर्टंट काही ठळक गोष्टी सांगतो की तुमचा संपूर्ण हे पदभरती महाराष्ट्र जीवन प्राधिकरणची संपूर्ण भरती ही I B P S conduct करणार आहे. कोण कंडक्ट करणार आहे? I B P S conduct करणार आहे. लोकांच्या घरापर्यंत तुमची टाउनशिप असेल, अर्बन एरिया असेल, अर्बन एरिया फारसं काम करत नाही एमजीपी, रुरल ग्रामीण भाग असेल, या ग्रामीण भागापर्यंत स्वच्छ पाणी पुरवठा करणे, ओके, हे त्याचं मेन ध्येय आहे डिपार्टमेंटचं, एमजीपीचं. ओके, तर या संदर्भात तुम्हाला देखील काम करायचं आहे. स्वच्छता असेल, जे काही असतात गटार वगैरे असतात, त्याचं व्यवस्थापन बरोबर करणे, मेंटेनन्स करणे, मॅनेजमेंट करणे, कन्स्ट्रक्शन ऑफ न्यू पाईपलाईन्स असेल, हे सगळं तुमच्या तुम्हाला या ठिकाणी करावं लागेल तुम्ही जेई लागल्यानंतर. सीएचं काम असते इन्स्पेक्शनचं फक्त, ओके, साईटवर जाऊन इन्स्पेक्शन वगैरे करणे हे सीएचं काम. सगळ्या मेंटेनन्स ऍक्टिव्हिटी परफॉर्म करणे, बरोबर त्याचे पाईपलाईन कनेक्शन्स वगैरे बघणे, मॅप स्टडी करणे, हे त्या ठिकाणी जेईचं काम आहे एमजीपीला, बरोबर आहे. आयबीपीएस हे संपूर्ण भरती प्रक्रिया कंडक्ट करेल. कोण करेल? आयबीपीएस. लक्षात घ्या, तुम्ही एकदा जर डिपार्टमेंटला जॉईन केलं, तुमचं सिलेक्शन झालं, सिलेक्शन झाल्यानंतर कमीत कमी तुम्हाला तीन वर्ष रे छत्तीस महिने तुम्हाला डिपार्टमेंटमध्ये काम करावंच लागेल. आणि एक चांगली गोष्ट आहे, कुठल्याही विभागाने जर एखादा विभाग जाहिरात प्रसिद्ध करतो तर त्या ठिकाणी काहीतरी पे बॉन्ड असायला पाहिजे. काय होतं, काही विद्यार्थी एखादा डिपार्टमेंटची एक्झाम क्रॅक करतात आणि लगेच काय करतात, सिलेक्शन घेतात आणि सिलेक्शन घेऊन रेजिग्नेशन देतात. त्यामुळे काय जातं, ते एक पोस्ट जे आहे ना ते पोस्ट त्या ठिकाणी तशीच वॅकंट राहतं. दुसरा जो गरजू विद्यार्थी आहे त्याला ती पोस्ट भेटत नाही मग, बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्याला गरज नव्हती त्यांनी सिलेक्शन पण घेतलं पण ते लगेच रेजिग्नेशन त्यांनी टाकून दिलं, रिझाईन केलं डायरेक्टली. पण जो गरजू होता मग त्याला भेटलं नाही. त्याच्यामुळे पे बॉन्ड असायला पाहिजे, काहीतरी काहीतरी वर्षांचा तरी असायला पाहिजे. एमजेपी मध्ये तो तीन वर्षांचा आहे, तीन वर्ष तुम्हाला काम या ठिकाणी करावंच लागणार, तुम्ही स्किप करू शकत नाही, बरोबर आहे. हा, बाकीची इन्फॉर्मेशन वाटल्यास आपण कालच या ठिकाणी ऑलरेडी बघितलेली आहे. कनिष्ठ अभियंता एकशे चौवेचाळीस जागा, बरोबर आहे. आणि या एकशे चौवेचाळीस जागेसाठी बघा रे एस फोर्टीनचं स्पेस केलाय तुमचं, एस चौदा सॅलरी बघा तुमची अडतीस हजार सहाशे पे स्केल पासून तर एक लाख बावीस हजार आठशे जवळपास तुम्हाला पगार जर भेटणार, तुमच्या ग्रॉस सॅलरी जर तुम्हाला भेटणार या ठिकाणी जवळपास हे जाणार छप्पन हजारापासून तर सिक्स्टी थाउजंडच्या घरात तुम्हाला जाणार आहे. जेईला डिप्लोमा डिग्री दोन्ही विद्यार्थी या ठिकाणी इलिजिबल झालेले आहे. आता काही विद्यार्थी म्हणताय की सर सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटला, ओके सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटला एस सिक्स हे पे स्केल आहे, बरोबर आहे. त्याच्यामध्ये जे तुमची सॅलरी आहे एकोणीस हजार नऊशे त्रेसष्ट हजार दोनशे, ओके नाही हे या ठिकाणी आहे ना, हा हे या ठिकाणी टंकलेखकचं टाकण्यात आलेलं आहे, हे चुकीचं आहे. ओके सीएचा आपण बघूया, सीएचं या ठिकाणी यांनी टाकलेलं नाही, पण मी आता सांगून देतो तुम्हाला की सीए ला जो आहे सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटला त्यांना सुद्धा जवळपास सॅलरी चाळीस हजार पर्यंत जातील आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटला सुद्धा डिप्लोमा आणि डिग्री दोन्ही इलिजिबल आहे. लक्षात घ्या बाळांनो की या ठिकाणी कन्स्ट्रक्शन सुपरवायझरचा कोर्स वगैरे इलिजिबल नाही. उच्चचा अर्थ असा होतो ओके की त्यापेक्षा जास्त तुमचं जर एज्युकेशन झालं असेल तरी तुम्ही इलिजिबल आहात. ओके चाळीस हजारापर्यंत तुम्हाला टिकेल या ठिकाणी पे स्केल मिळणार. आता लक्षात घ्या सगळ्यात इम्पॉर्टंट, ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आलेल्या परीक्षेचे उत्तर पत्रिका फेर तपासणी करण्यात येणार नाही. याबाबत उमेदवारांनी कोणत्याही प्रकारचे प्राधिकरणाशी अथवा कंपनीशी संबंध साधू संपर्क साधू नये. म्हणजे काय, आपला पेपर झाला, बरोबर आहे, मग पेपर झाल्यानंतर आता तसे तुम्हाला माहित आहे I B P S कधीतरी ओके कधीतरी आन्सर शीट पब्लिश करतं का रे? अजिबात करत नाही, बरोबर आहे. जे तुमचे आन्सर की वगैरे येतात ह्या पब्लिश करता का नाही? टीसीएस काय करतं, आन्सर की पब्लिश करतं आणि त्यानंतर एक विंडो ओपन करतं की हे आम्ही तुम्हाला आन्सर की दिलेली आहे, यामध्ये जर तुम्हाला काही प्रश्नांबद्दल डाऊट असेल तर तुम्ही काय करू शकता, त्या ठिकाणी अपील करू शकता, बरोबर आहे. म्हणजे जर काही रॉंग आन्सर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अपील करा. तुमची अपील जर बरोबर निघाली, ओके, तर मग तो प्रश्न वाटल्यास बरोबर असेल तर तुम्हाला सगळ्यांना त्याचे मार्क भेटणार. आता आन्सर की पब्लिश करेल तर माहिती पडेल, पण यांनी सांगितलं की अजिबात आम्ही आन्सर की सुद्धा नेहमी कधी पब्लिश करत नाही, इथेही करणार नाही. आणि कोणताही विद्यार्थी कोणताही विद्यार्थी फेर तपासणीसाठी की नाही बा त्या प्रश्न आम्ही पेपर दिला होता तेव्हा आम्हाला वाटलं होतं की हा प्रश्न चुकीचा आहे, बरोबर आहे, असं तुम्ही काही या ठिकाणी करू शकणार नाही म्हणते. तर एमजेपी विभागासोबत पण तुम्ही संपर्क करू नका म्हणते आणि आयबीपीएस सोबतही संपर्क करू नका, जो फायनल पेपर आहे तोच त्या ठिकाणी राहणार म्हणते, असं त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं आलेलं आहे. पण असा जर विचार केला तर मला हे बेस्ट वाटतं टीसीएस या या पर्टिक्युलर पॉईंटचा जर विचार केला तर, कारण की आन्सर की पब्लिश करेल तेव्हाच माहित पडेल ना यार, तेव्हाच माहित पडेल. आता शंभर प्रश्न कोणाला आठवतं का रे? एक्झॅक्ट शंभर प्रश्न आठवतं का? नाही आठवत. म्हणजे आपण आपली आन्सर की पाहू तेव्हा समजून येईल ना की नाही सर हे माझं उत्तर मला बरोबर वाटतंय, बरोबर आहेत ना. तर हे या ठिकाणी मला थोडं बेस्ट वाटतं की आन्सर की पब्लिश केली तर विद्यार्थ्यांना थोडं एकदम मार्क फॉर रिव्ह्यू रिव्ह्यू करता तो आपल्याला पेपरचा आपल्या, ओके. आणि जर मग अपील करता आले तर आपण करू शकतो. पुढचा मुद्दा बघा काय म्हणते, हा सगळ्यात इम्पॉर्टंट सिलेक्शन घेण्यासाठी आता हे मुद्दे तुम्ही थोडे लक्षात ठेवा आणि बेस्ट आहे, पण त्यासाठी तर मात्र आयबीपीएस आणि एमजेपी ची खरंच आपण तारीफ करायला पाहिजे. दोन मुद्दे या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या, एक्झाम्पल देऊन तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी समजून सांगतो. ऑनलाईन परीक्षेचे गुण खालील प्रक्रियेचा अवलंब करून दिले जातील. सगळ्यात पहिले काय म्हटलंय, आयबीपीएस आता तुमचा जो भूमी अभिलेखचा पेपर आहे त्यात पण निगेटिव्ह मार्किंग नाही घेतोय, महाट्रान्सको मध्ये पण निगेटिव्ह मार्किंग घेतो नाही. इथे त्यांनी म्हटलं की आम्ही आता निगेटिव्ह मार्किंग घेणार, चुकीच्या उत्तरांसाठी गुण वजा करणार, पहिलेच करणार, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला दिली आहे, निगेटिव्ह मार्किंग झाली त्यानंतर मग जे तुमचे मार्क उरले, ओके, तर तेच तुमचे ऍक्च्युअल स्कोअर या ठिकाणी कन्सिडर केल्या जाणार आणि तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग राहणार वन फोर्थची, कारण की कोणता रे आपला जेईचा पेपर आहे, जे आणि सीचा, यांना वन फोर्थ असतं. जर तुम्ही सीए ला बघित याचा एससीचा सब इंजिनियरला वन थर्डची मार्किंग होती, वन थर्ड, पण हा गट क मधला पेपर आहे त्याच्यामुळे गट ब ला वन थर्ड असतं, गट क ला वन फोर्थ असतं, ओके. तर निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला या ठिकाणी राहणार आहे. उमेदवाराने मिळवलेले योग्य गुण समतुल्य केल्या जातात. म्हणजे आता निगेटिव्ह मार्किंग पण आणली, पण नॉर्मलायझेशन पण आणलं, पण नॉर्मलायझेशन जे इंट्रोड्यूस केलं ना ते एकदम बड्या पद्धतीने या ठिकाणी इंट्रोड्यूस केलं, परफेक्ट आहे. हे व्हायला पाहिजे होतं, आतापर्यंत झालं नाही पण हे व्हायला पाहिजे होतं आणि याची सुरुवात तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. समतुल्य केले जातील जेणेकरून समतुल्य गुण मिळवण्यासाठी वेगवेगळ्या सत्रांमध्ये घेतलेले प्रत्येक वस्तुनिष्ठ चाचण्यांमध्ये काठिण्य पातळीतील किरकोळ फरक जर असेल तर लक्षात घेतला जातील. समजून सांगतो काय तर पुढचा मुद्दा वाचा आता काय म्हणते, चाचणीनिहाय गुण आणि एकूण गुण दोन अंकापर्यंत तुमचा जो कट ऑफ लागेल ना, हा कट ऑफ दोन प्रकारे लागणार आहे, दोन प्रकारे.
काय म्हणते, चाचणी हा गुण आणि एकूण गुण दोन अंकापर्यंत दशांश बिंदूसह नोंदवले जातील. तुम्हाला मार्क दोनशे मार्काचा पेपर आहे, तुम्हाला एकशे चाळीस, एकशे शेहेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस असे मार्क भेटणार नाही. तुम्हाला भेटेल एकशे शेहेचाळीस पॉईंट वीस, एकशे अठ्ठेचाळीस पॉईंट चाळीस असे तुम्हाला मार्क या ठिकाणी भेटल्या जातील. आणि त्या पॉईंट पॉईंटच्या मार्काचा फरक राहील तुमच्या सिलेक्शन मध्ये, लक्षात घ्या आता. ओके, पुढचा मुद्दा, टीप, कट ऑफ दोन टप्प्यात लागू केले जातील, वैयक्तिक चाचणीमधील आणि सेकंड एकूण गुणावरील. वैयक्तिक चाचणी आणि एकूण गुण. आता लक्षात घ्या तुम्ही हा टॉपिक काय आहे तर. ओके, हा आता संपूर्ण लक्षात घ्या. मी एक फॉर एक्झाम्पल म्हणून एक तुमच्यासाठी एक जाहिरात घेतो, एक मागची झालेली एक्झाम घेतो. ओके, कुठली घेऊ, पीडब्ल्यूडी घेऊ रे आपण, समजून घेण्यासाठी इकडे घेतो पीडब्ल्यूडी आणि या भागात घेतो आपण आता एमजीपी. आता लक्षात घ्या ही मेथड का बरं योग्य आहे एमजीपी ची. सगळ्यात पहिले त्यांनी म्हटलं की तुमचा पेपर झाला, काय झाला, तुमचा पेपर संपला. फॉर एक्झाम्पल तुमचा पेपर सहा शिफ्ट मध्ये आहे. ओके, सहा शिफ्ट मध्ये तुमचा पेपर आहे. इथे पहिल्या दिवसात झाले तीन paper, first shift, second shift, third shift, त्याच्यानंतर फोर्थ शिफ्ट, फिफ्थ शिफ्ट आणि सिक्स, अशा सहा शिफ्ट मध्ये तुमचे पीडब्ल्यूडी चे पेपर झाले. आणि सेम एमजीपी ला पण तुमचं सेमच झाला, सेमच झालं, सेम असंच पेपर झाले तुमचे. आता हे काय करते रे पीडब्ल्यूडी, जे आता यांचे पेपर झाले, यांनी काय केलं, यांनी डायरेक्टली काय केलं, तुमच्या रॉ स्कोरची म्हणजे डायरेक्ट लिस्ट लावली आफ्टर the normalisation. तुम्हाला तुमचे मार्कच नाही माहित आहेत. डायरेक्टली काय केलं, फॉर एक्झाम्पल एकशे शेहेचाळीस होते ते एकशे शेहेचाळीस झाले, एकशे बासष्ट झाले. कसे झाले that don't know, बरोबर आहे. मग एका विद्यार्थ्याला इथे एकशे शेहेचाळीस मार्क होते, ते डायरेक्टली झाले एकशे बासष्ट मार्क या ठिकाणी वाढले. लक्षात आलं. आता लक्षात घ्या इथे एमजीपी काय म्हणताय की आमचा पेपर झाल्यानंतर आम्ही सगळ्यात पहिले रॉ स्कोअरची लिस्ट पब्लिश करू, म्हणजे डायरेक्टली तुमचा रिझल्ट लावणार, वैयक्तिक स्कोअर म्हणजे तुम्ही पेपरात किती मार्क घेतलेत ना ते आम्ही सगळ्यात पहिले लावणार, बरोबर आहे. मग याच्यामध्ये नॉर्मलायझेशन आहे, विदाऊट नॉर्मलायझेशन हे मार्क लागतील. ओके, मग या ठिकाणी पोरांना भेटले एकशे साठ, एकशे चौवेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस असे मार्क भेटले. आता यांनी काय केलं लक्षात घ्या, एकशे शेहेचाळीस ते एकशे बासष्ट मार्क झाले, हा झाला त्याचा हा स्कोर जो रॉ स्कोर होता, आणि हा झाला त्याचा नॉर्मलाइज स्कोर, हा झाला त्याचा रॉ स्कोर, बरोबर आहे. आणि हे तर झाले एमजीपी चे फक्त रॉ स्कोर. आता लक्षात घ्या सगळ्यात इम्पॉर्टंट इथं सुरू होते आता. आता यांनी काय केलं रे, पीडब्ल्यूडी मध्ये सहा शिफ्ट मध्ये पेपर झाला, मग ते अनालिसिस करतात काय की या सहा शिफ्ट पैकी सगळ्यात कमी मार्क म्हणजे जो हायेस्ट होता, फॉर एक्झाम्पल इथं हायेस्ट होता एकशे बासष्ट टॉपर, इथं हायेस्ट होता एकशे सहासष्ट, इथं होता एकशे अठ्ठावन्न, इथे होता एकशे चौवेचाळीस, इथे होता एकशे शेहेचाळीस आणि या शिफ्टमध्ये होता टॉपर एकशे सिक्स वन सिक्स्टी. असे टॉपर काढले प्रत्येक शिफ्टचे टॉपर. मग सगळ्यात कमी टॉपर कोणत्या शिफ्टचा आहे, तर ह्या शिफ्टचा आहे, तर याले करा नॉर्मलाइज शिफ्ट म्हणून कन्सिडर. समजलं का रे, या शिफ्टला नॉर्मलाइज शिफ्ट म्हणून कन्सिडर केलं. मग या शिफ्ट मधल्या सगळ्या पोरांचे मार्क वाढतीलच, कारण की कठीण टॉपरला कठीण मार्क आहे, तर हे एक नॉर्मलाइज शिफ्ट. मग याचे मार्क वाढणारच, जवळपास याचेही मार्क वाढणार, जवळपास याचेही मार्क वाढणार, पण इथं एकशे साठ, एकशे सहासष्ट, एकशे बासष्ट खूप जास्त मार्क आहे टॉपरला, तर हे इझी शिफ्ट होते असं कन्सिडर करणार. आता इथं गेम सुरू होते. मग आता फॉर एक्झाम्पल हा होता एकशे चौवेचाळीस वाला इथचा टॉपर, याचे लगेच झाले किती एकशे बासष्ट, कठीण शिफ्ट टाईप होते, कन्सिडर करा वाढले नॉर्मल, एक फॅक्टर कन्सिडर करतात त्या ठिकाणी, बरोबर आहे. त्या फॅक्टरनुसार मग त्यांचे मार्क त्या ठिकाणी वाढले. आता मला सांगा हा पेपर हा जो याला जर त्यांनी म्हटलं की हार्ड शिफ्ट आहे बा, म्हणजे कोणती रे, fourth shift is the hard shift. Fourth shift कोणती शिफ्ट आहे, हार्ड शिफ्ट आहे. मला सांगा हा पेपर पूर्ण हार्ड असेल का रे? पूर्ण पेपर हार्ड आहे का? अरे याच्यामध्ये काय काय आहे, मराठी आहे, इंग्लिश आहे, रिझनिंग ऍप्टिट्यूड आहे, जीएस जीके आहे आणि आपलं टेक्निकल आहे. मग हा पोरांना हा पेपर हार्ड का बरं गेला असेल? मे बी त्यातलं काय होत असते, पूर्णच पेपर हार्ड येते का? नाही, एखादा पर्टिक्युलर सेक्शनचे प्रश्न कठीण राहते. फॉर एक्झाम्पल इथं जीएस जीके थोडा हार्ड आला असेल रे, बाकी सगळ्या शिफ्टला तो इझी टू मॉडरेट होता, पण त्या ठिकाणी तो हार्ड आला, म्हणून पोरांचे मार्क त्या ठिकाणी कमी झाले. असं नाही होऊ शकत का? होऊ शकते ना. हा पर्टिक्युलर सेक्शन हार्ड आला म्हणून त्या ठिकाणी पोरांना कमी मार्क भेटले, म्हणून यांनी त्याला काय कन्सिडर केलं, नॉर्मलाइज शिफ्ट कन्सिडर केलं, बरोबर. पण मग ते नॉर्मलाइज स्कोर या शिफ्ट मधल्या पोरांना फायदा व्हायला पाहिजे, पण पूर्ण पेपरवर काऊन बरं फायदा झाला? मग मराठीत फायदा, इंग्लिशमध्ये फायदा, रिझनिंग मध्ये फायदा, जीएस जीके मध्ये फायदा आणि टेक्निकल मध्ये फायदा झाला. कारण की पूर्ण हे बघा ना, इथे किती मार्क होते, एकशे चौरे एकशे चौवेचाळीस एकशे बासष्ट झाले ना, म्हणजे यांनी नॉर्मलायझेशन फॅक्टर लावला पूर्ण या मार्कावरती लावला, पूर्ण मार्कावरती, जे की चुकीची पद्धत आहे. कारण की मराठी तर इझीच होता, रिझनिंग तर इझीच होतं, टेक्निकल तर इझीच होतं, बरोबर. त्यांनी फॅक्टर कुठे लावायला पाहिजे होता नॉर्मलाइजचा फॅक्टर, फक्त या जी जी हा सेशन कठीण आला होता ना, मग याच्यावरच नॉर्मलाइज करा. मग हा सेशन फॉर एक्झाम्पल किती मार्काचा आहे, हा सेशन फॉर एक्झाम्पल वीस, तर वीस मार्कावर लावा ना तुम्ही नॉर्मलायझेशन. म्हणजे या पोराला, या शीट मधल्या पोरांना वीस पैकी जीएस जीके मध्ये भेटले असेल फक्त आठ ते दहा मार्क, तर ठीक आहे ना, हे कठीण होते म्हणून त्यांना वीस पैकी आठ ते दहाच मार्क भेटले. मग तुम्ही याला नॉर्मलायझेशन लावा आणि वीस पैकी त्यांचे चौदा मार्क करा बा. फॉर एक्झाम्पल दिला तर चौदा, आता नाही झालं का इक्विव्हॅलंट बरोबर? बाकी तर त्याही शिफ्टच्या पोरांले मराठी वगैरे तेच होतं, ह्याही शिफ्टच्या पोरांले मराठी वगैरे तेच होतं. सांगा रे भाऊ कोण फायद्यात आहे मग, बरोबर आहे. तर हे मेथड, या मेथडमुळे विद्यार्थ्यांचे मॅक्सिमम मार्क वाढत होते आणि अनइक्वली वाढत होते, अनइक्वली रँडमली वाढत होते कसे पण. आता यांना काय म्हटलं, आता एमजीपीचं बघा काय म्हणते. हा आता यांचे हे रॉ स्कोर आहेत ना, इथे सहा शिफ्ट मध्ये पेपर झाले होते, फर्स्ट टू थर्ड आणि इथं फोर टू सिक्स, बरोबर आहे. मग आता हे काय म्हणते, आम्ही एका शिफ्टले नाही, आम्ही सगळ्यांनाच नॉर्मलाइज करू.
आम्ही सगळ्यांनाच नॉर्मलाइज करू म्हणते रे. कसं? तर बघा, आम्ही फॉर एक्झाम्पल फर्स्ट शिफ्ट आहे, याच्यामध्ये काय काय आहे, Marathi, English, G S, G K, reasoning, okay, आणि त्यानंतर आपलं टेक्निकल, बरोबर आहे. तर आम्ही मराठीला सगळ्यात पहिले काढू साई शिफ्टच्या मराठीच्या पोरांचे मार्क, बरोबर आहे, साई शिफ्टच्या मर-, मराठीच्या पोरांचे मार्क, आणि मराठीला नॉर्मलाइज करणार ते. फॉर एक्झाम्पल साई शिफ्टमध्ये मराठी होता इझी, साई शिफ्टमध्ये मराठी कसा होता रे, इझी होता, त्याला नॉर्मलाइज होणार नाही, इक्विव्हॅलंट सगळ्यांचे मार्क. त्याच्यानंतर काय म्हणते इंग्लिश, इंग्लिश जवळपास सगळ्यांना इझी होता, म्हणजे सगळ्यांना जवळपास बरोबर होता, काही जास्त व्हेरिएशन नव्हतं, ते इथे बरोबर सेमच नॉर्मलायझेशन राहील, सगळ्यांचे मार्क जेवढ्यानं वाढन तेवढ्यानं वाढन, जेवढ्यानं कमी होईल तेवढ्यानं कमी होईल. फॉर एक्झाम्पल एखाद्या शिफ्टमध्ये फक्त एखाद्या पर्टिक्युलर शिफ्टमध्ये सहा शिफ्ट सहा शिफ्टपैकी एखाद्या शिफ्टमध्ये जी जी के खरंच हार्ड दिसलं बा त्यांना, बाकी याच्यामध्ये कसं होतं रे, बाकी याच्यामध्ये इझी होतं, आणि एखाद्या पर्टिक्युलर शिफ्टमध्ये ते हार्ड होतं फॉर एक्झाम्पल, बरोबर आहे. तर मग हार्ड होतं ह्या पोरांना हार्ड होतं, मग ह्या पोरांचे पूर्ण मार्क नाही वाढणार, म्हणजे दोनशे मार्काचा पेपर आहे ना, तर दोनशे मार्कावर नाही होईल नॉर्मलायझेशन. अरे दोनशे मार्कावर कसं करणार? दोनशे मार्कावर जर नॉर्मलायझेशन करण्याचा अर्थ काय आहे, इंग्लिशमध्येही झालं परत मराठीमध्ये झालं, अरे पण ते तर सगळ्यांना सेम आहे, त्याच्यावर नॉर्मलायझेशन करू नका. नॉर्मलायझेशन त्या पोरांना फक्त फायद्याचा कशावरती, जो सेक्शन कठीण होता त्याच्यावरती फायदा. तर इथं फक्त त्यांनी जे पण तुमचं किती मार्काचं आहे, तीस मार्काचं जे जी काय ना, तर तीस मार्कावर नॉर्मलायझेशन होईल फक्त. जर त्याला तीस पैकी चौदा भेटले होते तर हे बहुतेक होईल या ठिकाणी वीस, तीस पैकी झाले त्याचे वीस. पूर्ण पेपरवर नॉर्मलायझेशन होणार नाही, टप्प्या टप्प्यानुसार नॉर्मलायझेशन या ठिकाणी होणार, बरोबर आहे. म्हणजे यामध्ये कोणाचीच कोणाचे मार्क एकदम जास्त होणार नाही आणि एकदम कमी होणार नाही. जर खरंच पर्टिक्युलर पेपरमध्ये एखादा सेक्शन कठीण असेल त्या पर्टिक्युलर सेक्शनवर सेक्शन वाईज नॉर्मलायझेशन तुमचं होणार आहे. समजलं की नाही? पटकन कमेंटवर करा बे, काय बोलायचं होतं मला, पटकन बोला, कमेंट करा पटकन. तुम्ही जे मी आता बोललो हे समजलं का? नॉर्मलायझेशन कसं केलं जाणार आहे? एमजीपी ला कन्स्ट्रक्शन सुपरवायझरचा डिप्लोमा नाही, फक्त आणि फक्त डिप्लोमा किंवा degree, diploma in civil engineering, degree in civil engineering, बरोबर आहे. आणि तुम्हाला काय वाटतं कोणतं बेस्ट आहे, हे बेस्ट आहे का हे? इथं पूर्ण पेपरवर नॉर्मलायझेशन होत होतं, जरी त्याचा जी जीकेच हार्ड होता तरी त्याला फायदा मराठीमध्ये होत होता. का बरं? अरे मराठी तर सेमच आहे ना सगळ्यांचं, मग त्यात फायदा का बरं दिला त्या पोराला, पर्टिक्युलर पोराला? समजले का तुम्ही? मराठीचं साई शिफ्टच्या पोरांचं बरोबर आहे, मग तरी त्याच्या मराठीत का बरं मार्क वाढले? तर पूर्ण पेपरवर नॉर्मलायझेशन होतं हे, हे एका सेक्शनवर नॉर्मलायझेशन आहे. The best method is M J P, बरोबर आहे. एमजीपीचं या ठिकाणी बेस्ट मेथड आहे. तर तुम्हाला असा बेटांनो सेक्शन वाईज तुमचा आता या ठिकाणी नॉर्मलायझेशन होणार आहे. तर पहिले लागेल तुमची रिझल्ट, पेपर झाल्यानंतर पुढच्या तीन ते चार दिवसानंतर तुमचा रिझल्ट येऊन जाणार, रॉ स्कोर. मग त्या ठिकाणी चेक केला जाणार सेक्शन वाईज डिफिकल्टी लेवल आणि सेक्शन वाईज नॉर्मलायझेशन होईल, आणि मग तुमचे एकशे साठचे मे बी होईल या ठिकाणी, जे काही तुमचे वाढते वाढते कमी होते एकशे बासष्ट वगैरे, एकशे अठ्ठेचाळीस वगैरे, ओके. मग तुमचे वेगळी एक मेरिट लिस्ट लागणार नॉर्मलाइज स्कोअरची.
आणि त्यानंतर मग तुमच्या या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. लक्षात आलंय बाळांनो? तर पहिले तुमचे वैयक्तिक गुण लागेल, म्हणजे रॉ स्कोरची रिझल्ट लागेल, त्यानंतर तुमच्या नॉर्मलाइज स्कोरचा वेगळा रिझल्ट लागेल आणि मग लागेल मेरिट लिस्ट आणि मग होईल तुमचं document verification and then you are become a J E or C A in Maharashtra जीवन प्राधिकरण विभाग. पे स्केल सुद्धा चांगला आहे, पण पे बॉन्ड आहे तीन वर्ष, तीन वर्षापर्यंत तुम्हाला नोकरी सोडता येणार नाही. लक्षात आलंय? अँड मोस्टली अँड मोस्टली तुमचं या ठिकाणी जॉईनिंग रुरल भागातच होणार, ग्रामीण भागातच होणार, कारण की डिपार्टमेंटच स्वच्छता विभागाचं म्हटल्यानंतर असं नाही, अर्बन मध्ये पण आहे, पण ग्रामीण भागात याचा जास्त स्कोप या ठिकाणी दिसून आपल्याला येतो. So that is all about selection procedure. Okay, हा आता लक्षात घ्या, विद्यार्थ्यांचं म्हणणं काय आहे की सर जेईला पण पन्नास मार्काचं पन्नास प्रश्न टेक्निकलचे आहे आणि इथे पण पॅटर्न दोघांचाही सारखा आहे. ओके, लक्षात घ्या, तुम्हाला वाचायचं काय नाही हे माहित पाहिजे. तुम्ही नाही तर उठलं सुटलं काही वाचत बसता, पुरेच्या पुरे सब्जेक्ट, हे वाचू का ते वाचू, काही गरज नाही बेस. सिलेक्शन घेण्यासाठी स्मार्ट वर्क इम्पॉर्टंट आहे, स्मार्ट स्टडी इम्पॉर्टंट आहे, तेव्हाच कुठं एखादा विद्यार्थी सिलेक्शन घेऊ शकतो. रॅन्डम अभ्यास केला नाही घेऊ शकत कोणी. कसंही बसलं लायब्ररीत, कसंही वाचलं, पुरे काही इकडलं तिकडलं पुस्तक कोणतंही वाचलं जमत नाही. Selection is a very smart work. Okay, लक्षात घ्या. आता कनिष्ठ अभियंत्याचाही सेम एक्झाम पॅटर्न आहे, सहाय्यक अभि अभियांत्रिकी सहाय्यक स्थापत्याचा सेमच पॅटर्न आहे. डिफिकल्टी लेवल याची डिप्लोमा आहे, याची डिप्लोमा आहे. हे डिप्लोमावर प्रश्न विचारेल, हे डिप्लोमावर प्रश्न विचारेल. या बाई एकवीस सब्जेक्ट नोका वाचू, पंचवीस सब्जेक्ट नोका वाचू. ओके, जे सब्जेक्ट कामाचे नाही, इक्विव्हॅलंट नाही ते नोका वाचू. टेक्निकलचे फक्त आणि फक्त नऊ ते दहा सब्जेक्ट आहे यार, एवढे वाचलं सिलेक्शन झालं आपलं, बरोबर आहे. मग याचा सिलेबस तुम्हाला माहित पाहिजे, वाचायचं काय आहे. नाही तर माहित पडलं देऊन राहिले पेपर एमजीपीचा आणि अभ्यास करून राहिले हायड्रोलॉजीचा, काय संबंध बे ते डिपार्टमेंटचं काय घेणं देणं बे हायड्रोलॉजी सोबत. म्हणून त्याने दिलाय पदविका लेवलचे प्रश्न विचारणार. समजलं का सगळ्यांना? मग हे माहित पाहिजे का वाचायचं काय आहे. चाललं उठलं सुटलं काय बी वाचासाठी आणि मग म्हणते सर पेपरमध्ये प्रश्न आले नाही. अबे कसं येईन, तू अभ्यासच चौथ्या व्यक्तीचा केलता, चौथ्या याचा, असं नका करू फक्त. ओके, तर चांगल्या प्रकारे बघा, इफेक्टिव्हली जर तुम्ही आताही विचार केला ना, आता ही तारीख पाच नोव्हेंबर आहे. ओके, जानेवारीचा एंड जरी पकडला तर माझ्याकडे नेट इफेक्टिव्ह नेट इफेक्टिव्ह याकडे अडीच महिने. ओके, अडीच महिने, अडीच ते तीन महिने, या अडीच ते तीन महिन्यात दमदार ज्या पोरांनी स्मार्टली अभ्यास केला त्याचं सिलेक्शन होते. आणि तुमचा प्लस पॉईंट एवढा चांगला आहे की हे ऑलरेडी तुम्ही याचा अभ्यास करताय नॉन टेक्निकलचा, इथेही करताय इथेही करताय, फॉर्म तर दोन्ही भरायचे आहेत. त्यांनी मेन्शन केलंय एक पर्टिक्युलर कॅन्डिडेट, लक्षात घ्या रे, एक पर्टिक्युलर कॅन्डिडेट दोन्ही फॉर्म भरू शकतो आणि त्यांनी सांगितलंय की दोन्ही फॉर्म भरण्यासाठी वेगवेगळे फॉर्म भरा, वेगवेगळी एक्झाम फी भरा आणि दोन्ही परीक्षा वेगवेगळ्या दिनांकाला तुमच्या होणार आहेत. तर डिप्लोमा डिग्रीच्या विद्यार्थ्यांसाठी दोन अपॉर्च्युनिटी आहे, बरोबर आहे. पहिले जेईचा पेपर राहील, नंतर सीईचा पेपर राहील तुमचं. तर तुम्ही दोन्ही फॉर्म भरायचे आहेत, सारखाच अभ्यास करायचा, काहीच वेगळं करायचं नाही आहे, काहीच नाही. फक्त अभ्यास तुम्ही याचा नका करू, याला टार्गेट नका करू, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकला. हे खूप इझी प्रश्न राहतील याच्यात. तुम्ही जर हा अभ्यास केला, याला जर तुम्ही टार्गेट केलं तर हेही होईल आणि हेही होईल, दोन्ही होईल, संपला विषय, क्लोज एकदम, बरोबर आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, जर माझ्याकडे शंभर प्रश्नांचा पेपर येतोय ना, तर याच्यात तुम्ही एक गोष्ट थोडीशी लक्षात घ्यायचा की आपला ना ॲक्युरेसी लेवल हे चांगली असली पाहिजे परीक्षेत. ॲक्युरेसी लेवल जर मला माहिती आहे मला एखाद्या प्रश्नाबद्दल काही आयडियाच नाही, तर मी सॉल्व्हच नाही करणार. जेवढे निगेटिव्ह स्कोअर तुम्ही सॉल्व्ह करणार तेवढी ॲक्युरेसी पर्सेंटेज तुमची कमी कमी होत जाणार आणि तेवढे तुम्ही नॉर्मलेशनच्या बाहेर जात आतमध्ये जाणार, नॉर्मलेशन तुमच्यावर होणारच नाही, तुमच्या अजून स्कोअर कमी होईल. ओके, तर याच्यावरही लक्ष ठेवायचं आहे. तर जो विद्यार्थी स्मार्टली अभ्यास करेल, जो विद्यार्थी ॲक्युरेटली उत्तर देण्याचा प्रयत्न करेल, ॲक्युरेसी लेवल त्याची चांगली असेल, आणि जो विद्यार्थी आतापर्यंत जे वाचलं ज्याच्यामुळे सिलेक्शन झालं नाही, तेच तेच रेकॉर्डेड, बरोबर आहे, तेच तेच सेम कंटेंटचं बुक हे वाचून आतापर्यंत सिलेक्शन झालं नाही आणि आताही वाचलं तरी आताही सिलेक्शन होणार नाही. लक्षात घ्या, काय करायचं तुम्ही बघा. दोन हजार पंचवीस सिलेक्शनचं वर्ष सांगितलेलं होतं, त्याप्रमाणे ते आलेलं आहेत. तुमची जाहिराती येत आहेत. काही जाहिराती जर सोडल्या W R D W C D त्या डिपार्टमेंटचा तर काही अंदाजच लागत लागून नाही राहिला. मागून येणारे डिपार्टमेंट आपल्या जाहिरातीही काढून राहिले, पेपर घेऊन राहिले, जॉईनिंग बी देऊन राहिले, बरोबर ना. पण आता जे आपल्या हातात आहे त्याला कन्सिडर करा. चांगल्या जागा आहेत एकशे चौवेचाळीस आणि अठ्ठेचाळीस, ओके, दोनशे जागा पकडा आणि दोनशे जागेनुसार तुम्ही आता त्याचा अभ्यास करा स्मार्टली आजपासून, आणि जानेवारीचा एंड तुमचं टार्गेट या ठिकाणी असलं पाहिजे. याबद्दल आपण आताच या ठिकाणी बोललेलो आहे. सिलेक्शनसाठी वैयक्तिक पहिले लागेल तुमची मेरिटली आपली हे मार्क स्कोअर लिस्ट आणि मग तुमचं लागेल तुमची फायनल लिस्ट या ठिकाणी सिलेक्शनची. ओके, परीक्षेचे स्वरूप, दर्जा व निवडण्याचे प्रकार तुम्हाला सांगितले ऑलरेडी की ऑनलाईन परीक्षाच तुमची घेतल्या जाणार आणि त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी असणार आहे. जर तुम्हाला मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव दिसलं पाहिजे, म्हणजे तुमच्याला किती मार्क भेटले ते तरी दिसलं पाहिजे, तर तुम्हाला कमीत कमी पंचेचाळीस टक्के घ्यायला लागते रे भाऊ, कमीत कमी पंचेचाळीस टक्के, दोनशेचे पंचेचाळीस टक्के म्हणजे जवळपास नव्वद मार्क. नव्वद मार्काच्या वर भेटन तर दिसन नाव, हा बा मला काहीतरी मार्क भेटले आहेत, त्याच्या खाली असेल तर नाव बी दिसणार नाही.
समजले भाऊ? तर अशा प्रकारे तुम्ही आता अभ्यास या ठिकाणी करायचा आहे. तर लक्षात घ्या, स्पेशल mjp ची बॅच अकरा नोव्हेंबर पासून आपली सुरू होत आहे, ज्यामध्ये टेक्निकल, नॉन टेक्निकल सोबतच फ्री प्रिंटेड स्टडी मटेरियल सुद्धा तुम्हाला, ओके, टेक्निकलचा जो कोणता सिलेबस आहे प्रत्येक सब्जेक्टचं वेगवेगळं हँडबुक, सोबतच तुमची एमसीक्यू बुक, सोबतच नॉन टेक्निकल बुक हे डायरेक्टली ऍडमिशन केल्यानंतर तुम्हाला घरपोच पाठवले जाणार. सब्जेक्ट वाईज बुक पाठवणार आहे तुम्हाला, टेक्निकलचे पण सब्जेक्ट वाईज बुक, नॉन टेक्निकलचे पण सब्जेक्ट वाईज बुक. ऍडमिशन केल्यानंतर लगेच तुमच्या घरी या ठिकाणी पाठवण्यात येईल. अकरा नोव्हेंबर पासून आपली ऑनलाईन ऑफलाईन बॅच सुद्धा सुरू होत आहे. ओके, ज्यामध्ये टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही गोष्टी कव्हर केल्या जाणार. तर ज्या विद्यार्थ्यांना mjp बॅचची इन्क्वायरी करायची त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. आणखी काही अडचण असेल तर हे दोन नंबर तुमच्याकडे दिलेले आहे, दोन पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. ओके, आणि विसरायचं नाही की आपलं उद्याला सेशन आहे कशाचं रे, non stop G S G K for Bhumi Abhilekh exam, बरोबर आहे. तर सगळ्यांनी छानपैकी दुपारला जेवण वगैरे करून आपलं एक बुक घेऊन बसायचं आहे. तीन ते चार तास ते कंटिन्यू सेशन असणार आहे. सो थांबायचं नाही आता, सिलेक्शन घेतल्याशिवाय आपण आता थांबणार नाही, हाच आपला अंतिम निर्धार असेल आणि हेच आपलं आता कर्तव्य असेल आणि प्रत्येक जण आपण आपल्या कर्तव्याचं पालन करू आणि दोन हजार पंचवीस मध्ये एक सिलेक्शन आपल्या नावाने करू. ओके, सो भेटूया बाळांनो आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.